जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी संचालक विशाल कदम सर, saraswati_academy Phulambri, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी तुमच्यासाठी एकदम अशी पॉश अशी अभ्यासिका बनवली आहे. हे बघू शकता तुम्ही, कुशन चेअर, बसायला व्यवस्थित. आणि येत्या 2, 3, 4, 5 दिवसामध्ये इकडे तुम्हाला AC आणि प्रत्येक सीटला असा चार्जिंग पॉईंट लावून देणार आहे. आणि पूर्ण अभ्यासिका ही तुम्हाला CCTVच्या निगराणीत आहे. वाचण्यासाठी तुम्हाला इकडं कंटिन्युअसली वर्तमानपत्र भेटन, तुम्हाला जारचं पाणी भेटन आणि मेन म्हणजे एकदम पॉश आणि क्लीन असे वॉशरूम आहे. तुम्हाला जेवण्यासाठी आणि डिस्कशन करण्यासाठी आपल्याकडे वेगळा असा स्वतंत्र हॉलसुद्धा उपलब्ध आहे. आणि जर कोण्या विद्यार्थ्याला जर अभ्यासिका आणि हॉस्टेल एकाच ठिकाणी आणि आपली स्वतःची मेस पण आहे, जर तुम्हाला या सगळ्या एका ठिकाणी बसून तुमचं जर टाइम वेस्ट नाही व्हावा तर मग हॉस्टेल बी तिथंच आणि अभ्यासिका बी तिथंच जर पाहिजे असेल तर ही सुविधा सुद्धा आपल्या इकडे उपलब्ध आहे. तुम्ही अभ्यासिका बघू शकता, एकदम अशी पॉश अभ्यासिका आहे. बसल्यावर असं एकदम प्रसन्न आणि शांत वातावरण वाटतं. आपला पत्ता आहे तालुका फुलंब्री, खुलताबाद फुलंब्री रोडला या साईराम कलेक्शनच्या पाठीमागे चैतन्य बाल रुग्णालय किंवा कालिंका भांडी भांडारच्या एक्झॅक्ट समोर मुमताज पटेल यांच्या कॉम्प्लेक्समध्ये. तुम्ही लवकरात लवकर प्रवेश निश्चित करून ॲडमिशन करून प्रवेश निश्चित करावा. आणि आपली ही सुविधा तुमच्या सेवेमध्ये आपली 27 तारखेपासून चालू होत आहे. जय हिंद.